बाळगायची नाही, भीती बाळगायची नाही, कारण जी तुम्ही उभा आहे, तुम्ही माझ्यापेक्षा वयान जर थोडेसे मोठा असाल तर मी तुमचा बारका भाऊ आहे. माझ्यापेक्षा वयान तुम्ही जर लहान असाल तर मी तुमचा मोठा भाऊ आहे. या नात्यानं आपण या ठिकाणी खेळ खेळायचा आहे. खेळ खेळत असताना कुणीच कुठल्या प्रकारची मनामध्ये शंका, फक्त इथून मागं जे आपल्या डोक्यामध्ये असलेलं मागचं बघ ती तिथनं ती गबच की कशाला मला ढकालतीस, ती उठताना म्हणून मागीनं तोंड असं तोंडावर पदूर ढकलला पाक.
रूढी प्रथा ह्या अखंडपणे जिवंत राहाव्या म्हणून आपण हे गणरायाचं आगमन असेल किंबहुना दुर्गा उत्सव आपण अतिशय आनंदामध्ये साजरे करतो. खरं तर पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महिला ही प्रत्येक जण
एकदा जोरदार. ही सगळी आपली टीम पुण्यावरून आपल्यासाठी.
हंडीवरती कलांगड्याची फोड, कलांगड्याची फोड, विद्याला डोळं वटरायची खोड.
भक्ती फक्त ठेवा, त्याच्याबरोबर त्यांना प्रेम पण द्या. ताई तुमचं नाव?
प्रियंका सचिन ठोंबरे.
प्रियांका सचिन ठोंबरे. काय करता आपण?
मी हाऊस वाईफ आहे.
हाऊस वाईफ आहे. मिस्टर काय करतात?
शेती.
शेती. तुमचं माहेर कुठलं आहे?
मसूर.
होय. किती होतं लग्नाला?
तेरा वर्ष झाली.
तेरा वर्ष झाले. आपलं कसं बघून बिघून आहे का आपलं डायरेक्ट धडाका, म्हणजे अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज असं काय? ठीक आहे. उखाणा घ्यायचा आहे, घ्या उखाणा.
ते कळी सचिन रावांचं नाव घेतो होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद माऊली.
वंदना दीपक ठोंबरे.
वंदना दीपक ठोंबरे. तिकडे वेताळ मध्ये पाटील ना, पवार, आता ठोंबरे, गटून सगळे. काय करता आपण?
घरकाम.
मिस्टर?
शेती.
शेती. किती वर्ष लग्नाला?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्षामध्ये काय प्रगती?
झाली की.
अहो तेच विचारते, झाली काय?
झाली की.
मग सांगशील का नाही? आता आम्ही काय बघायला आलो का तेव्हा ते सांगा की बाबांनो.
खूप प्रगती झाली.
अहो खूपच विचारतोय, पण झाली किती आम्हाला?
पूनम उदय वेताळ.
पूनम उदय वेताळ. आता सांगतो, कार्यक्रम मी करून घरी जाणार आहे. जरी माझा नंबर इथे कोणाला असेल तर मागायचा नाही, मान लय हलवायची नाही. पुन्हा उद्या दुखावली बिकावली पुन्हा म्हणणार ते भाडे आला होता त्यानं मला लय प्रश्न विचारलं, मी अशी अशी करत होती. लय मान हलवायची नाही, जागी हो. पूनम असं असं करायचं नाही, जागी हो काय असेल ती. हा ओके.
फ्री माइंड, ठीक आहे. नाव सांगा.
पूनम उदय वेताळ.
आता कसं जागेवरती मन थांबले बघा बरं.
निसर्ग होतो हिरवागार, उदयरावांचं नाव घेते, गळ्यात मंगळसूत्राचा घालून हार.
मंगळसूत्र.
तळ्यात मळ्यात मळ्यात.
हात मागे बांधा, हात मागे घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या. इकडे या, इकडे या. ते काय हे चाललंय का तेव्हा ते असं करा, इकडे लक्ष देत आहे. असे ऍक्शन करायचे. अहो मी करतोय, करा. हा, पट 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 पट. हे मेद मेदाचे फुगे वहिनी, फास्ट फास्ट फास्ट. गावात आलाय, गावाला दाखवायचे ना सगळ्यांना हिसका आपला. घ्या घ्या, पट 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 पट. फुटला पाहिजे, एवढा फुगून ते फुटला पाहिजे. फुगा बारका फुगवतो ते फुटत नाही. घ्या पट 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 पट. गाठ बांधायची आहे, गाठ. फुग्याचा आवाज आला पाहिजे, आवाज. या पिढी पट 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 पट.
मंडळी, आम्ही तुम्हाला घर देऊ, पाणी देऊ,
हे शेवटची सतरा सेकंद, सोळा सेकंद, पंधरा सेकंद, चौदा सेकंद, तेरा सेकंद, बारा सेकंद, अकरा सेकंद, दहा सेकंद, नऊ सेकंद, सात सेकंद, सहा सेकंद, पाच सेकंद, चार सेकंद, तीन सेकंद, दोन सेकंद आणि तुमचा वेळ संपतोय आता. थांबा आता. हा, तुम्ही पुढे नाही म्हटलं. हा,
घरात लपला, दाराची लावली कडी. अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोप्याने मारली उडी.
अहो काय
घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोप्याने मारली उडी. आलंय अंगात, आलंय अंगात, आलंय याच्या अंगात, आलंय अंगात, आलंय अंगात, आलंय. येऊन टचकन लावून धरलंय याच्या अंगात, आलंय अंगात, आलंय अंगात, आलंय. झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. हे झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून फुटावं म्हटलं, झोप्याने मारली उडी. अरे कवाड तोडून फुटावं म्हटलं.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी.
पळा वहिनी, पळा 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 पळा.
आ जाओ on the beach यार, फोटो मेरी खींच, किस्मत होगी तेरी कर तू नहीं है बात न मानी.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी. आ जाओ on the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी कर तू नहीं यार बात न माने. आ जाओ on the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी कर तू नहीं यार बात न माने.
वहिनी पळा पळा पळा, पट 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 पट. शेवटचे दहा सेकंद राहिले. पळा वहिनी, चला. घ्या स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, घ्या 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 घ्या, पट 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 पट. काय वहिनी पळताय, पळा.
धरून हाताला धरून घेणार का? लाडात गोड गोड होऊन नक्कीच येणार का?
दुसरा आवाज सोड की, आवाज सोड. घ्या वहिनी, पट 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 गेल्या. तुमची साल तुमच्या जवळ ठेवायची आहे, तुमची साल तुमच्या जवळ ठेवायची आहे. केळ खाल्ली की साल तुम्ही जवळ ठेवायची आहे.
घ्या पटपट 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 घ्या, मागं सरायचं नाही आता.
सफरचंदाचा ज्यूस पिती आणि मग आई झाली गरगरीत.
एक सून आहे आणि एक लेक धनी आहे. प्रयत्न करा, प्रयत्न करा फोडायचा.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास.
मला तुझा अभिमान आहे.
समोर बघ ना जरा, नाही नको. समोर बघ ना जरा, नाही नको.
हो, ठीक आहे.